अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
मी केशव शिवाजीराव कराळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा तालुका अध्यक्ष आहे व इथून पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणूक पेठशिवणी विकास आघाडी करून आम्ही लढत आहोत. आम्ही अजेंडा हेच घेतो की इथं जे आतापर्यंत काही लोक तीन टर्म जिल्हा परिषद सदस्य झाले, त्यांनी असं हे केलंय की आर्थिक व्यवहार भरपूर करायचा, जनतेला फसवायचं व जे काय शासनाचा निधी येईल ते सगळे काम बोगस करायचे, म्हणजे ती वसुली करायची. वसुली केल्यामुळे त्या कामाची जे गुणवत्ता आहे कोणत्याही कामाची असू द्या, इथं उदाहरणार्थ इथं पेठशिवणीमध्ये जे पाणी पुरवठा आहे किंवा कोण्या रस्त्याचं काम आहे, कोणतेही जे काम होताल गावामध्ये होताल किंवा कोणत्या याचे बी होताल, तर त्याच्यामध्ये गुणवत्ता बिलकुल राहिलेली नाही. व जे घरकुल किंवा हे सिंचन विहिरी हे पंचायत समितीकडून जे मिळणारे आहेत व आमच्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये आतापर्यंत जे समाज कल्याणचे शेती शेतीचे यंत्र भेटतात जिल्हा परिषद मार्फत, तर ते आमच्या सर्कलला काय माहीतच नाही की आपल्या जिल्हा परिषद सदस्याकडे जिल्हा परिषद मार्फत काही यांत्रिक शेतकी यंत्रे भेटणारे हे असं काय भेटतंय, किंवा जे समाज कल्याण असते जिल्हा परिषदला त्याच्याकडून बी समाज कल्याण जे मदत होती ते बी माहित नाही. कुठं हे इथं जिल्हा परिषद सदस्य होतात व तिकडे जाऊन तिकडे ज्याला जे ऐंशी टक्के सत्तर टक्के जे पैसे हे करतात भेटतात तर ते तिथं टाकतात, आमच्या इकडे येत नाही जिल्हा परिषद. त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलं होतं की काही जरी झालं तरी बी आपल्या इथला लोकलचा माणूस जिल्हा परिषद सदस्य करायचा. त्याच्यामुळे मी चार वर्ष झालं मेहनत घेतो या जिल्हा परिषद सर्कलसाठी, निवडणूक ज्यावेळेस लागणार होती तेव्हापासून. जनता सत्तेच्या बाजूनच कोल देणार आहे, त्याचा आम्ही परिपाठ केल्यासारखं फिरून सगळ्यासोबत विश्वासात घेऊनच आम्ही काम करीत आहोत.
काय होतं एकंदरीत तुम्ही फिरत आहात, एकंदरीत जनतेच्या भूमिका तुमच्याबद्दल किंवा अपेक्षा काय आहे तुमच्या?
जनतेच्या अपेक्षा असे जे काही काम होताल ते गुणवत्तेचे झाले पाहिजे, ही जनतेची अपेक्षा आहे. भेटले नाहीत, आणखी घरकुल भेटले नाहीत, आणि घरकुल भेटले तर ते कोण मधामध्ये हे करतंय काय नाही त्याच्यावर कंट्रोल नाही ना. स्थानिक स्वराज्य संस्थाची पंचायत समिती सभापती किंवा जिल्हा परिषद सदस्य ही यंत्रणा बंद असल्यामुळे त्याच्यावर कोणाचं नियंत्रण राहिलं नाही ना, आणि ते कंत्राटी कर्मचारी असल्यामुळे त्याच्यावर नियंत्रण जर असलं तर ते सरळ काम करतात, नियंत्रण नसल्यामुळे काम बरोबर होईना चालते.
तर पंचायत
न- निराधार योजनेमध्ये आता आम्ही ग- प्रत्येक घर डोर टू डोर जात असते वेळेस असे भरपूर अं, हे भेटले की वय जास्त असल्यामुळे लाडक्या बहीण योजनेमध्ये त्याला पगार भेटत नाही व तर ते त्याला आम्ही अं, पुरेपूर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या याला हिशाला दोन अं, सदस्य येतात इथं याच्यावर तालुका याच्या अं, आपण जे म्हणताय याच्यावर योजनेवर, तर त्या याच्या मार्फत आम्ही शंभर टक्के जनतेचे आम्ही ते पगारी चालू करणारच आहोत. आम जनतेला एकच आव्हान असेल की आम्ही जे अं, क- काम करण्याचा प्रयत्न करतो, भरारी घेण्याचं काम करालो, तर ह्या भरारीला जनतेनं म, जसं पाठिंबा द्यायला पाहिजे, हे हेच पाठिंबा टिकून ठेवावं. कोणाच्या भूलतापाला किंवा अफवाला विश्वास ठेवू नये, एवढीच मी जनतेला नम्र विनंती करतो.
मी अर्जुन गणपतराव गायकवाड, अ, पेठशिवणी जिल्हा परिषद सर्कलमध्ये पेठपिंपळगाव पंचायत समिती आहे. ती एस सी महिला राखीव असल्यामुळे माझी आई इंदिराबाई गणपतराव गायकवाड यांना उमेदवारी प्राप्त झालेली आहे.
सोबत किती उमेदवार आहेत?
अ, सोबत आमचे धन्यकुमार संतुकरावजी शिवणकर हे वरी आमच्या अपक्ष उमेदवारामध्ये जिल्हा परिषदेला त्यांची श- निशाणी शिलाई मशीन आहे आणि एकूण पेठशिवणी पंचायत समिती गटामधून आमची सविताताई कराळे ह्या पंचायत समितीच्या उमेदवार महिला आहे.
तर आता या निवडणुकीमध्ये दोन महिला या ठिकाणी अ, याच्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या. अ, महिला म्हणून महिलांसाठी यांची काय भूमिका असणार?
महिला म्हणून महिलांसाठी त्यांची भूमिका म्हणजे आता महिलांना समजा आता आपण ग्रामीण भागात आहेत काही छोटे छोटे रोजगाराच्या व्यवस्था, महिला सक्षमीकरण म्हणजे आपण जर समजा आपल्या भारतीय सरकारचं समजा जे नारा आहे लखपती दिदीच्या माध्यमातून समजा किंवा महिला बचत गट असतील त्यांच्या माध्यमातून त्यांना अवेअरनेस करणे, त्यांना मा- जोडणे किंवा समजा आपण रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून त्यांना ज्या ज्या सुविधा काही करू शकतो त्या करण्याचा त्यांना प्रयत्न करतील.
महिला सक्षमीकरणासाठी बचत गटाच्या रोजगार हमी योजना ही सर्वांसाठीच आहे, महिला तर अ, बचत गट असतील किंवा उमेद अभियानाची काही बचत गट असतील त्याच्या माध्यमातून महिला एकत्रित करून कुठेतरी एखादा प्रकल्प उभा करणार या
हा, महिलांसाठी पण स्वतंत्र समजा हा बचत असेल किंवा किंवा लखपती दिदीच्या माध्यमातून समजा काही सुविधा करता येत असतील.
पण आव्हान काय, जनतेला आव्हान काय असेल?
जनतेला आव्हान एवढंच आहे की कोणत्याही आमिषाला बळ न जाता आम्ही आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर राहणारे आहात. आणि जिल्हा परिषद पेठशिवणी गटाचे आमचे जिल्हा परिषदेचे उमेदवार धन्यकुमारजी संतोकरावजी शिवणकर यांची निवडणूक निशाणी शिलाई मशीन आहे आणि पेठशिवणी पंचायत समितीच्या अ, अपक्ष महिला उमेदवार ह्या सविताताई कराळे आहेत आणि पिंपळगाव पंचायत समितीच्या एस सी महिला राखीव उमेदवार ह्या इंदिराबाई गणपतराव गायकवाड आहेत. यांची पंचायत समिती पेठशिवणी आणि पंचायत समिती पेठपिंपळगाव यांची निवडणूक निशाणी ऑटो आहे. तरी सर्व जनतेंनी शिलाई मशीन आणि ऑटो या बटनावरील बटन दाबून प्रचंड प्रचंड मतांनी यांना विजयी करावे ही नम्र विनंती.